सर्वप्रथम या ठिकाणी मी डॉक्टर पाटील साहेब यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी PHALTAN एज्युकेशन सोसायटी आणि कृषी महाविद्यालय, श्रीमंत शिवाजीराजे उद्यान महाविद्यालय यांच्या विद्यमाने हे कृषी प्रदर्शन या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याचं उद्घाटन करण्याचं त्यांनी मान्य केलं आणि त्याचप्रमाणे त्यांच्या हस्ते काही वेळापूर्वीच ह्या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन झालेलं आहे. या दोन्ही महाविद्यालयाचा, सोसायटीचा उद्देशच हा आहे की जे जे नवीन तंत्रज्ञान कृषी क्षेत्रामध्ये येऊ पाहत आहे त्याची ओळख शेतकऱ्यांना व्हावी आणि त्याचबरोबर जैविक शेतीकडे सुद्धा आपण वळत असताना त्याच्या संबंधाने सुद्धा अनेक स्टॉल्स आपल्याला पाहायला मिळतील आणि ज्याची आज खऱ्या अर्थाने गरज आहे. या सर्वाचा विचार करता कॉलेजमध्ये केवळ मुलांना शिकवणं हा नाही, तर आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये जे नवीन तंत्रज्ञान येतं ते पोचवणं आणि त्यांच्या शेतीमध्ये चांगल्या प्रकारे कसं उत्पन्न वाढेल, कुठली पिकं घ्यायची याच्या संबंधाचं मार्गदर्शन आणि त्याचप्रमाणे सध्याच्या काळात आपण एकंदरीत मजुरांची परिस्थिती पाहता मेकॅनायझेशनकडं वळण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी अत्यंत गरजेचं आहे आणि त्याकरता ड्रोन असेल औषध फवारणीसाठी किंवा इतर जी उपकरणं आहेत ती उपकरणं त्या ठिकाणी वापरली जावी असा दृष्टिकोन ठेवून हे प्रदर्शन भरवण्याचा प्रयत्न या दोन्ही महाविद्यालयांनी, PHALTAN एज्युकेशन सोसायटीने केला.